ही आपली 5.5 मीटरची सहावार साडी आहे. यापासून आपल्याला साडी लाचा नेसायचा आहे. हा जो लाचा असते आपल्या साडीचा असते पूर्ण आणि आपल्याला साडीचाच करायचा आहे. ही साडी आपल्याला कधी पण कामी येऊ शकते. आपण याचं पातळ पण नेसू शकतो.
म्हणजे साडी आपली ट्रेडिशनल नेसणं, लाछा आणि त्याच्यापासून आपल्याला नऊवार पण साडी करता येते. पल्लवी, आपल्याला आता या मुलींना शिकवायचं आहे, काय काय सुरुवात कशी करायची सांग.
आधी आपण साडी
आता याला काय करायचं आहे बेटा?
आधी आपण आपल्याला जितका पदर लागतो तितका टाचून घेतलेला आहे.
पदराच्या प्लेट्स केलेल्या आहे आणि तिथे तू सेफ्टी पिन लावलेली आहे, करेक्ट? हा, नंतर
आता आपल्याला साडी या साईडने टक करायची आहे आणि साडी पूर्ण नाही करायची आहे, कारण की ती आपल्याला पायाचा घेरवा पण आला पाहिजे, जसा आपला लाचा असतो तसा.
घेरदार म्हणजे पाय आपल्याला दिसायला नको, खालपर्यंत आपल्याला हे करायचं आहे, खूप फोल्ड करायची नाही. ओके.
आता आपण इथे याच्यावर डबल फोल्ड करणार आहोत, जसे आपल्याला प्लेट्स पाडता येईल असे प्लेट्स दिसले पाहिजे.
आणि ते साधारण अंतर किती एका प्लेट मधून दुसऱ्या प्लेटचं?
4 बोटाचं.
4 बोटांचं अंतर आपल्याला पाहिजे आहे. परत ती एक प्लेट करत आहे बघा शिवराणी कशा प्लेट्स करत आहेत ती बघ. आणि आरती, तिला मदत कर थोडस प्लेट्स. आणि या प्लेट्स पूर्ण
पूर्ण घ्यायचे, पूर्ण राऊंड.
राऊंड पूर्ण घ्यायचा. ओके ओके. चार चार हे करूया. आपल्या प्लेट्स अशा ह्या पूर्ण झालेल्या आहेत. खूपच सुंदर रंग आहे साडीचा पण, आपला रंग सुंदर आहे.
आपल्या प्लेट्स पूर्ण झालेले आहे आणि ही वर्क पण पूर्ण आलेली आहे.
प्लेट्स पूर्ण झालेले. हा.
आता आपल्याला हा पदर इथून डायरेक्ट घ्यायचा आहे.
किती सोप्या पद्धतीने आपल्याला पल्लवीनी लाचा दाखवलेला आहे आणि ती साडी असं वाटत नाही आहे आपल्याला. प्लेट्स घेतलेले आहे तिने. मला वाटत नाही की खूप वेळ लागलेला आहे नेसायला. आणि त्याच्यानुसार आपण ज्वेलरी जर घातली तर अजूनच सुंदर असं हा साडीचा लाचा आपण पाहिलेला आहे. मला वाटतं आरती पूर्ण साईडनी दाखव तिला. साडीचा लाचा घातलेला, वेअर केलेला आहे. खूप सुंदर अशी तयार झालेली आहे पल्लवी आणि तिने ते शिकवलेलं आहे साड्या, आपल्या साडीपासून लाचा कसा तयार करायचा. सुंदरसं असं लुक आपल्याला दिसून येत आहे. आता रक्षाबंधन आहे, गौरी गणपतीचं आगमन आहे, नक्कीच आपण सगळ्यांनी ट्राय करा. धन्यवाद.